समृद्धी महामार्गावरील Malivada interchange जवळच्या पुलावर मोठमोठे खिळे ठोकण्यात आले होते. या खिळ्यांमुळे अनेक वाहनांचे टायर फुटले आणि महामार्गावर मोठा वाहतूक कोंडीचा प्रसंग निर्माण झाला. हैराण झालेल्या वाहनचालकांनी या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले, ज्यामुळे प्रकरण चटकन व्हायरल झाले. गंभीर बाब म्हणजे घटनेच्या वेळी महामार्ग प्रशासनाकडून कोणतीही बॅरिगेटिंग किंवा कोणतीही सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. मात्र व्हायरल व्हिडिओची माहिती मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचले आणि महामार्गावर विखुरलेले सर्व खिळे हटवले. दौलताबाद पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावर दरार निर्माण झाल्यानं त्या भागात दुरुस्तीचे काम सुरू होते. पोलिसांच्या प्राथमिक तपासातही हीच बाब समोर आली आहे. सध्या सर्व खिळे काढून टाकण्यात आले असून वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली आहे.
सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झालेत. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसाची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोकले, हजारो. एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.
समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे. लेन नंबर एक वरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या. लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे. अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळे असा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावलेले होते, कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत, त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत.
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन पूर्णरित्या दक्ष आहे. जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिगेटिंग, रिफ्लेक्टर्स लावून कामं केली जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत.
बरं, आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती?
नाही, मेंटेनन्सचं काम आजही ते नोजल्स काढलेले आहेत. वाहतूक पूर्णरित्या व्यवस्थित सुरळीत सुरू आहे.
Yes, thank you.